नमस्कार मित्रांनो, तर आज आपण निघालो काही नवीन एक्सपिरियन्स करायला वर्सोवा ते पंढरपूर पदयात्रा वारीला निघायच्या आधी गणरायाला नमन करून एक छोटासा अभिषेक करून आम्ही निघालो आमच्या पुढच्या वाटचालीसाठी. माहीतच आहे की आपलं कुठलंही यात्रा किंवा काम गणरायाचं नाव घेतल्याशिवाय आपण सुरू करत नाही.
पंढरदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, माता पितृ नमः, सर्वेभ्यो नमो नमः. हर पुत्रेण स्वरं ग्रीष्म ऋतु ज्येष्ठ मास कृष्ण पक्ष.
अभिषेक झाल्यानंतर गणरायाची एक छोटीशी आरती करून आम्ही आमच्या पुढच्या वाटचालीसाठी निघालो. आरती झाल्यानंतर गावातल्या सर्व मंदिरात दर्शन घेताना आम्ही एक जयघोष घेतला आणि
ज्ञानदेव पंढरीनाथ हिंगलादेवी गणपती बाप्पा, हम सब संतन की.
जयघोष झाल्यानंतर एक ग्रुप फोटो झाला आणि आम्ही वारीला सुरुवात केली.
बिघडलो तुम्ही बिघडाना, हो आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. चंदनाच्या संगे मोळी बिघडल्या, ओ चंदनाच्या संगे मोळी बिघडल्या, मोळी बिघडल्या चंदनमय झाल्या, हो मोळी बिघडल्या चंदनमय झाल्या.
वारीला चालता चालता आम्ही मरोल बाजाराच्या इथे पोहोचलो तेव्हा आमच्या गावातल्या काही महिलांनी चाय नाश्त्याची व्यवस्था केली होती. त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
ओ आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. सागराच्या संगे नदी बिघडली, ओ सागराच्या संगे नदी बिघडली, नदी बिघडली सागराची झाली, हो नदी बिघडली सागराची झाली. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, ओ आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. परिसाच्या संगे लोह बिघडले,
मी आजच्या दिवशी 26 किलोमीटर कापले वर्सोवा टू वाशी आणि वाशीला स्टे घेतला.
लोह बिघडले सुवर्णाची झाले, हो लोह बिघडले सुवर्णाची झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. हो आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. अभंगांच्या संगे आम्ही बिघडलो, अभंगांच्या संगे आम्ही बिघडलो, आम्ही बिघडलो अभंगाची झालो. हो आम्ही बिघडलो अभंगाची झालो.
आतापर्यंत जवळपास 18 किलोमीटर कापून झाले होते, फक्त बाकी होते ते 8 किलोमीटर.
ओ आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, ओ विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, तुका बिघडला विठ्ठलाची झाला, तुका बिघडला विठ्ठलाची झाला. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडा.
ते 8 किलोमीटर पण कापून आम्ही आमच्या स्टेच्या लोकेशनवर पोहोचलो. आजचा आमचं लोकेशन होतं जागृतेश्वर शिव मंदिर. आम्ही लोकेशनवर पोहोचता आधी फ्रेश होऊन घेतलं, त्याच्यानंतर जेवण करून झोपून गेलो आणि उद्याच्या तयारीला लागलो. राम कृष्ण हरी.